छत्रपतीचा मावळा दादा welcome, live मध्ये स्वागत आहे तुमचं. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं. तुम्ही पहिलाच आलात. <laughs> धन्यवाद, तुम्ही पहिलेच <laughs> आलात.
पतली आहे.
रामकृष्ण हरिताई. माऊली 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 माऊली. विठ्ठल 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 पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग पांडुरंग. छत्रपतीचा मावळा दादा, अशी सेटिंग कशी कराय करायची ताई? कसली सेटिंग? रवींद्र दादा, मॅडम कुठे गेल्या? आहे आहे मी कामात आहे थोडंसं, दोन मिनिटात आली मी. किचनमध्ये आहे.
मला वाटलं आज भाजी करपली का? <laughs> नाही बाबा, आज नाही करपायची. रोज रोज करपेल तर माझी लाईव्ह बंद करून टाकतील सगळे. मला वाटलं आज भाजी करपली की काय? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटकन. रवींद्रदा गेले काय?
पुष्पराज एक नंबरचे बटन दाबून मतदान केले आहे. धन्यवाद पुष्प, धन्यवाद. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. कसे आहेत तुम्ही? धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल पुष्पराज दादा. धन्यवाद धन्यवाद पुष्पराज दादा. झालं का जेवण पुष्पराज दादा? जेवण केलं तुम्ही? मी मस्त, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त पुष्पराज दादा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल, आभारी आहे मी.
काय जेवण केलं पुष्पराज दादा? आता जेवणार मी ताई. हो का? आता जेवणार आहेत का? बरं बरं. पुष्पराज दादा कुठे राहतात आपण? पुणेतून आहात ना तुम्ही? नाही, पुणेतून नाही ना दादा, नाशिक. तुम्ही ओळखता का मला? मी मुंबईला. मुंबईला कुठे? ठाणे.
ताट गरम करा की बेटा तोडलेला आहे.
मला वाटलं पुणे. नाही नाही नाही, नाशिकला. तुम्ही मुंबईला कुठे राहता? दादरला. अरे वा, दादरलाच उतरतो आम्ही मुंबईला जाताना आधी. विलास दादा, मनीषा ताई, झालं का जेवण? नाही तुमचं? नाही विलास दादा, अजून नाही, वेळ आहे. तुमचं झालं? स्वागत आहे विलास दादा तुमचं लाईव्हमध्ये. कसे आहे तुम्ही विलास दादा? पाऊस आहे तुमच्याकडे? पुष्पराज दादा, भावाकडे जातो आम्ही. हो, कांदिवली बोरिवली साईडला मग आधी दादरलाच उतरतो ना. नाही, डायरेक्ट सी एस टी पण असते ना, मग कोणी कुर्ला उतरतं, कोणी कुठे. तर मग आम्हाला दादरला उतरावं लागतं, दादरवरून चेंज करावं लागते ना ट्रेन. हो झालं, उशीर केला जेवण करायला. हम्म. उशीरच होतो. आत्ताशी माझा स्वयंपाक झाला विलास दादा. मग लाईव्ह सुरू केली तरी गॅसवर मी आता काय भा भात ठेवून आली आहे. पुष्पराज, नाशिकची एक न्यूज बघितली का? कुठली हो पुष्पराज दादा? हो होता थोडा थोडा, आता नाहीये. रात्री होता थोडा, दुपारी पण होता. विकास दादा, तुमच्याकडे आहे? पुष्पराज दादा, कुठली न्यूज हो? आणि दादरला कुठल्या साईडला राहतात, ईस्ट का वेस्टला? मार्केटच्या साईडला? पुष्पराज दादा, दोन मुलं एका घरात जाऊन त्या लेडीजचे मंगळसूत्र चोरून नेले, पाणी प्यायला द्या बोलले ती मुलं. नाही बरं का, मी नाही ऐकली, आताच ऐकते मी. तुम्ही न्यूजमध्ये बघितलं का? आता न्यूज बघायला पण वेळ मिळत नाही मला. लाईव्हवर जा याच्या त्याच्या आणि आपण लाईव्ह घ्या, आपल्या याच्यातच व्यस्त होऊन जातं स्वतः. पुष्पराज, मी आताच बघितली न्यूज. हो का? काय माहिती बाबा, मी नाही बघितली. झालं असेल. कुठल्या ठिकाणी झालं? नाशिकमध्ये कुठे?
मी कबूतर खाण्याच्या इथे राहतो. हो का? मी मी आलेली आहे त्या ठिकाणी कबूतर खाण्याच्या इकडे. विकास दादा बोला. विकास दादा गेले का? मुंबईमध्ये दादरमध्ये मार्केट, संध्याकाळी मार्केट असतं ना दादरला, जनता मार्केट. तिकडे बाजार करायला जातो आम्ही, शॉपिंग करायला कधी कधी. काय तुमचे नाही ना दादा, जेवण बाकी आहे. आत्ताशी जेवण बनवून झालं माझं.
नहीं खा रहा है.
तुम्ही कधी जेवता पुष्पराज दादा? सीसीवरून खाली या. तुम्ही ममताच्या लाईव्हला असताना तिथे तुम्हाला सब केलंय. हो का? अच्छा अच्छा. आता नाही येत मी त्यांच्या लाईव्हला. मोनू झालं ना त्यांचा चॅनल आता, ममता ताईचा. मी आता जेवणार नऊ वाजता. हां, तेच ना. ममता ताईंचं चॅनल मोनू झालंय ना दादा? तेव्हा सब केलंय का? ठीक आहे, पण व्हिडिओ पण बघा माझे, व्हिडिओना लाईक करा, कमेंट करा आवडल्यास. हो झालं म्हणून. मग लाईव्ह कोण घेतं आता? त्यांचे मिस्टर घेतात का? बरं झालं म्हणून झालं, लवकर झालं. मिनल पण येते माझ्या लाईव्हला कधी कधी. दुपारी आलेली. दोघे पण घेतात ते. अच्छा, त्यांचं आणखीन एक आहे ना त्यांचं मोनो बाकी आहे ना एक चॅनल. दोन आयडिया आहेत ना त्यांच्या. हो हां, तेच ना. बाकी पाऊस आहे मुंबईला?
चला मी येतो जेवण करून, या जेवायला. हो हो, जेवा जेवा, या जेवण करून. हा, धन्यवाद लाईव्हमध्ये आल्याबद्दल आभारी आहे मी. खूप पाऊस आहे. हां तेच ना, ऐकलं होतं मी. फोन आला होता भावाचा, बोलतो पाऊस आहे. रात्री पण खूप झाला बोलतात, दुपारी पण खूप पाऊस झाला. व्हिडिओ पुष्पराज दादा, व्हिडिओ पण बघा, व्हिडिओना पण कमेंट करा, लाईक करा आवडल्यास. रात्री सकाळी खूप होता, आता कमी आहे. हा, रेंज प्रॉब्लेम होतोय बरं का. ठीक आहे दादा, या जेवण. लाईव्हमध्ये आल्याबद्दल. सीसीवर कोण आहे कमेंट करा. कमेंट करा, सीसीवर कसले कमेंट करा लवकर.